नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वरणफळ किंवा chakolya किंवा डाळफळ. वेगवेगळ्या भागातील वेगवेगळी अशी नावं आहेत आणि पद्धतसुद्धा वेगळी. काही ठिकाणी ही फार झणझणीत तिखट बनवली जाते तर काही ठिकाणी फक्त वरणातली फिकट. इथे मी सर्व भाज्याने chakolya बनवणार आहे. सुरुवात करूया. तर काही ठिकाणी chakolya फक्त तुरीच्या डाळीच्याच बनवल्या जातात, पण इथे मी सर्व मिक्स डाळीच्या chakolya बनवणार आहे. तर मी इथे मसूर डाळसुद्धा घेतली आहे आणि मूग डाळसुद्धा. तर अर्धी वाटी तुरीच्या डाळसाठी मी अशी ही पाव वाटी इथे मसूर डाळ घेतली आहे. त्यानंतर पाव वाटी एवढीच मूग डाळसुद्धा. तर अशा मिक्स डाळींचं मी chakolya बनवणार आहे. नसेल तुम्हाला मिक्स डाळी वापरायच्या, फक्त तुवर डाळ घेतली तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार. पण एकदा मिक्स डाळीच्या chakolya बनवून बघा, फार मस्त होतात. आणि फक्त तुम्ही तुरीची डाळच वापरणार असणार तरी काही हरकत नाही. आता एका भांड्यामध्ये आपण ह्या डाळी मिक्स करून घेऊयात. तर एक खोलगट असं भांडं घेतलं मी, त्यात मूग डाळ घातली, त्यातच घातली मसूरची डाळ आणि तुवर डाळ. ह्या सर्व डाळी आपण मिक्स करून घेऊयात. सर्व डाळी निवडून घेतल्या. आता ह्या डाळी आपण धुवून घेऊयात. तर या डाळी आपण एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. त्यानंतर सर्व पाणी इथे मी निथळून घेतलं आणि गॅसवर आता कुकर ठेवून मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालं, यात घालूया आता ह्या डाळी. आणि पाण्याला अशी थोडीशी उकळी आली की यावर असा जो हा फेस आहे हा फेस सर्व आपण शक्य होईल तेवढा काढून घेऊयात. तर हे पहा, असा वरवरचा जो फेस आहे तो मी हा सर्व काढून घेत आहे. जमेल तेवढा हा फेस काढून घ्यायचा आहे. पहा, तर एवढा फेस मी असा इथे काढून घेतला. त्यानंतर यात घातले पाव चमचा एवढे मीठ आणि पाव चमचा एवढी हळद. त्यानंतर सोबतच अर्धा ते पाव चमचा एवढे तेल. डाळही पटकन शिजेल आणि मऊसुद्धा. कुकरचं झाकण बंद करून एक ते दोन शिटी काढून घेऊयात, म्हणजे अर्धवटच आपल्याला इथे डाळ शिजवायची आहे. कुकर होतोय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. तर इथे मी एक दोन ते तीन माणसांसाठी हे वरणफळ बनवणार आहे, म्हणून मी इथे एक दीड वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. सुरुवातीला एक वाटी आणि आता ही अर्धी वाटी अशी दीड वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलं आणि या दीड वाटीमध्ये एक दोन ते तीन चमचा एवढं बेसन पीठ घातलं. बेसन पिठाने मस्त अशा थोड्याशा खुसखुशीत होत्या त्या chakolya. आणि थोडंसं अर्धा चमचा एवढे कुटलेले जिरे, पाव चमचा एवढा ओवा, ओवासुद्धा थोडासा हातावर चोळून घेतला. त्यानंतर एक चिमूटभर एवढी हळद आणि सोबतच अर्धा चमचा एवढे लाल तिखट.
त्यानंतर चवीनुसार मीठ घालून हे सर्व मिक्स करून घेऊयात. हळद मीठ तिखटाने चकोलींना चवही छान येते आणि ओव्या जिऱ्यामुळे सुगंधही मस्त येतो आणि रुचकरही होतात. आता इथे थोडं थोडं पाणी करून आपण ही थोडीशी घट्टसर कणिक मळायची आहे. नेहमीच्या चपातीपेक्षा थोडीशी घट्ट अशी ही कणिक भिजवून घ्यायची, जास्त पातळ भिजायची नाहीये. तर हे पहा, या पद्धतीने मी इथे हा गोळा बनवून घेतला. हाताला थोडंसं तेल लावून घेतलं, तेलाचा हात करून पुन्हा एकदा कणिक चुरून घेऊया ही. तर हे पहा, या पद्धतीने मी असा हा गोळा बनवून घेतला. चपातीपेक्षाही थोडासा घट्ट आहे. हे पहा, आता ही कणिक आपण थोडीशी पाच ते दहा मिनिटं मुरू देऊयात. तोपर्यंत इथे मी मिक्स भाज्या घेतल्यात ते पाहूयात. तर एक टमाटा घेतलाय, सोबतच एक मोठी हिरवी मिरची, दोन शिमला मिरची, एक वांग. तुमच्याकडे जर पालक असेल तर नक्की घाला, पालकाने मस्त अशी चव येते या चकोल्यांना. थोडीशी पालक घाला, एक वाटी एवढी चिरलेली. तर इथे माझ्याकडे पालक नाही म्हणून मी या दोन ते तीन भाज्या घेतल्या. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार अजून एखाद भाजी वाढवू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. तर इथे मी या भाज्या चिरून घेतल्या. वांगं होतं म्हणून पाण्यातच थोडंसं मीठ घालून घेतलं आणि शिमला मिरची आणि वांगं एकत्रच पाण्यात घातलं. त्यानंतर मोठी हिरवी मिरचीसुद्धा मी अशी तुकड्यांमध्ये चिरून घेतली, टमाटा, कोथिंबीर. आता डाळ कितपत शिजली चेक करून पाहूया. तर हे पहा, तुरीच्या डाळमध्ये अजूनसुद्धा थोडीशी कसर बाकीच आहे. इतपत मी अर्धवट डाळ शिजवून घेतली. आता या अर्धवट डाळीमध्येच चिरलेल्या भाज्या घालूयात आणि टमाटा, कोथिंबीरसुद्धा. भाजींचं प्रमाण जर तुमचं जास्त असेल, जास्त लोकांसाठी बनवत असेल तर ह्या भाज्या तुम्ही एका कढाईमध्ये तेला मिठा थोडंसं परतून कुकरला पुन्हा एक ते दोन शिटी काढून घेऊ शकता. मी इथे अशाच भाज्या सोडल्या आहेत. तर आता एक शिटी होईपर्यंत आपण आपलं कणिक मस्त असं मुरलं आहे. तर आता लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला आणि याला गव्हाची पिठी न लावताच थोडासा तेलाचा हात लावून ही चपाती आपल्याला गोलसर लाटून घ्यायची आहे. होईल तेवढी ही चपाती बारीक लाटायची. थोडीशी मध्यम लाटली तरी काही हरकत नाही, पण जास्त जाड नका लाटू. त्यामुळे काय होतं, वरणात अजून शिजल्यावरती थोडीशी जाडसर होऊन जाते. तर म्हणूनच मी इथे होईल तेवढी बारीक चपाती लाटली. हे पहा, या पद्धतीने थोडीशी पातळ अशी चपाती लाटून घेतली आणि मग आता याच्या chakolya करून घेऊयात. तर मी इथे चौकोन आकारात ह्या chakolya बनवत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार chakolya कट करून घेऊ शकता. तर आता सर्व chakolya अशा या पद्धतीने मी बनवून घेणार आहे. हे पहा, तर पिठी न लावता सुद्धा आपल्या chakolya पटपट अशा निघतात. तर तुम्ही पाहू शकता एक एक चकोली पटपट उचलली जात आहे. तर याच पद्धतीने मी इथे सर्व chakolya बनवून घेतल्या. तर इथे मी बरोबर तीन माणसांसाठी या chakolya बनवणार आहे. या प्रमाणात मी गव्हाचं पीठ आणि डाळ घेतली होती.
तुम्ही याच प्रमाणात अजून वाढवू शकता, बरोबर chakolya होतील. तर आता पुन्हा मी इथे एक शिटी काढून घेतली. तर पाहू शकता आपल्या भाज्याही मस्त मऊ झाल्या आहेत यामध्ये. हे पहा, ढवळून घेऊयात आणि मग फोडणीची तयारी करूयात. तर इथे गॅसवर मी एक कढाई ठेवली, यामध्ये घालूया आवश्यकतेनुसार तेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा एवढी मोहरी, एक चमचा एवढे जिरे. जिरे मोहरी चांगले फुटल्यानंतर एक दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, त्यानंतर पाव चमचा एवढे हिंग आणि दहा ते बारा लसण पाकळ्या ठेचलेल्या. त्यानंतर जी मोठी मिरची होती ती अशी तुकड्यांमध्ये चिरून घेतली. आता परतवून घेऊयात. मिरची मस्त डाग पडेपर्यंत परतवून घ्यायची आणि लसूणही मस्त लालसर होईपर्यंत, क्रंची होईपर्यंत मस्त असा परतवून घ्यायचा. चांगली चरचरीत अशी फोडणी झाली की घालायचं आहे आता काही पावडर मसाले. पावडर मसाले घालताना गॅस थोडासा लो आचेवर करायचा. एक पाव चमचा एवढी हळद, अर्धा ते एक चमचा एवढे लाल मिरची पूड, त्यानंतर एक चमचा एवढा मिक्स मसाला म्हणजे अर्धा चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला असा एक चमचा एवढा मिक्स मसाला घातला मी. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता पावडर मसाले मिक्स झाल्यानंतर परतवल्यानंतर यात घालूया दोन चमचा एवढे वरण, शिजलेले वरण आणि मिक्स करूया म्हणजे मसाले मस्त असे शिजतील. तर मी वरूनच ते वरणाचं पाणी घातलं आणि मसाले मस्त मिक्स करून घेतली. यातच फोडणीतच थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि आता घालूया शिजलेल्या डाळ आणि भाज्या. तर हे पहा, मी इतपत हे पातळ ठेवलं होतं. आता हे स-, डाळ आणि भाज्या घातल्यानंतर एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया. गॅस मी मोठ्या आचेवर केला आहे, तर हे अजून घट्टसर आहे म्हणून हे थोडंसं आपण वाढवून घेऊयात. तर इथे मी अजून अर्धा ते एक ग्लास एवढं पाणी वाढवून घेणार आहे, म्हणजे chakolya मस्त शिजतात. डाळ घातली तर हे इतपत घट्टसर आहे अजून, तर यातच आपण अजून एक ते दीड ग्लास एवढं पाणी वाढवून घेऊयात. तर हे पहा, आता याला एक उकळी येण्याची वाट पाहू आणि उकळी आल्यावर यात घालूया आता चवीनुसार मीठ. मीठ घातल्यावर ढवळून घेऊयात आणि एक खळखळ अशी उकळी येण्याची वाट पाहूयात. तर आता मस्त अशी खळखळ उकळी आली. आता या उकळी सोडूया आपण chakolya. तर इथे मी सर्वच chakolya लाटून घेतल्या होत्या आणि बनवून घेतल्या होत्या chakolya. तर इथे आपण अशा मोकमोकळ्या करून एक चार ते पाच अशा ह्या chakolya सोडायच्या आहे. chakolya सोडल्यावर मध्ये मध्ये एक दोन तास असं ढवळून घ्यायचं, म्हणजे chakolya एकमेकाला चिकटत नाही किंवा खाली बसून राहत नाही. तर इथे सर्व chakolya सोडून झाल्या. मस्त अशा मोठ्या आचेवर मी गदगद अजून एकदा शिजवून घेतल्या. आता मंद आच करून ते एक मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात. आता एक तीस ते चाळीस सेकंदांनंतर झाकण काढून घेतले म्हणजे हा रस्सा मस्त चकोल्यांमध्ये मुरतो आणि चकोल्याही मस्त मऊ शिजतात. मस्त अशा गदगद chakolya शिजतात. गॅस आता बंद करूया. तुम्हाला वाटत असेल की अजून हे फार पातळ आहे, पण थंड झाल्यावर ते फार दाटसर होतं. तर हे पहा, पूर्ण इथे chakolya थंड झाल्या आणि आता थंड झाल्यावर मी सर्व करते. तुम्ही पाहू शकता हा रस्सा अजिबात पातळ वाटत नाही, मस्त अशी ग्रेव्ही झाली. पूर्ण चकोलीचा रस्सा थंड झाल्यावरच मी सर्व केला. तर खूप टेस्टी असा हा रस्सा आणि chakolya झाल्या आहेत. भाज्यांचा सुद्धा यामध्ये स्वाद उतरला आहे आणि सुगंध सुद्धा भाज्यांमुळे फार छान येतो. एकदा नक्की ट्राय करा. तर हे पहा, chakolya आपल्या फार टेस्टी अशा झाल्या आहेत. तर मी हे तीन लोकांच्या प्रमाणात बनवले आहेत chakolya. तुम्ही याच प्रमाणात अजून प्रमाण वाढवू शकता. फार टेस्टी अशा या chakolya होतील. अजिबात तुमच्यासुद्धा chakolya पातळ किंवा जास्त अशा घट्टसर कोरड्या होणार नाहीत. तर ग्रेव्हीही मस्त आपली दाटसर आणि लथपथ अशा या chakolya झाल्या आहेत. तर तयार आहे आपली मिक्स डाळीच्या मिक्स भाजींच्या chakolya. एकदा नक्की ट्राय करा. नवीन अशी थोडीशी वेगळी रेसिपी होती. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.